साईनाथांच्या पावननगरी Shirdi त होणार अभूतपूर्व ऐतिहासिक Shirdi Parikrama महोत्सव दोन हजार वीस. साईनाथांचे आशीर्वाद रूपी संदेश शिर्डीकरांच्या विविध उपक्रमांतून नेहमीच समोर येत असतात. ग्रीन अँड क्लीन Shirdi व Shirdi ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी दिनांक पंधरा मार्च दोन हजार वीस रोजी सद्गुरू महंत रामगिरीजी महाराज, सद्गुरू महंत जंगलीदासजी महाराज तसेच सर्वधर्मीय अनेक साधू संतांच्या सोबत या भव्य परिक्रमेचा शुभारंभ होणार आहे. गेल्या एक महिन्यापासून सर्व ग्रामस्थांनी Shirdi Parikrama अतिशय उत्साहात पूर्ण केल्यात आणि आता वेळ झाली आहे ती ऐतिहासिक क्षणाचं साक्षीदार होण्याची. या भव्य दिव्य सोहळ्यासाठी समस्त शिर्डीकरांसोबतच जगाच्या कानाकोपऱ्यातील सर्व साई भक्तांनी येण्यासाठीचं आमंत्रण शिर्डीकरांच्या मार्फत करण्यात आलंय. नुकत्याच झालेल्या आयोजन बैठकीमध्ये याविषयीची सविस्तर माहिती देण्यात आली आहे.
Saibaba ंच्या पुण्यनगरीमध्ये Green and Clean Shirdi Foundation आणि Shirdi ग्रामस्थांच्या वतीने येणाऱ्या पंधरा मार्च रोजी Shirdi परिक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्या कार्यक्रमाला उपस्थित नगराध्यक्षा अर्चनाताई कोदे, आदरणीय डॉक्टर साहेब आणि या ग्रीन क्लीन Shirdi चे अध्यक्ष अजित भाऊ पारख आणि सगळेच मान्यवर आणि पत्रकार बंधू सगळे उपस्थित आहे. या निमित्ताने आपल्याला एकच विनंती करायची आहे, या पंधरा मार्च होणाऱ्या Shirdi परिक्रमाच्या निमित्ताने परिसरातल्या सगळ्या साई भक्तांनी या परिक्रमामध्ये यावं अशा प्रकारचं मी आवाहन करतो. आणि ह्या परिक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे सहा वाजता ही Shirdi ची परिक्रमा खंडोबा मंदिरापासून निघणार आहे. पण वैशिष्ट्य असं आहे का ज्या बाबांनी जगाला इथून संदेश दिला सर्व धर्म समभावाचा, सबका मालिक एक, अशाच प्रकारचा सर्व धर्माचे साधुसंत या परिक्रमामध्ये सामील होणार आहे. आणि आपण ह्या परिक्रमाचं साक्षीदार होण्यासाठी हा ऐतिहासिक असा कार्यक्रम होणार आहे. त्यामध्ये अनेक प्रकारचे लेझिम पथक आहे, अनेक प्रकारचे म्हणजे जे पाहिजे अपेक्षित त्या सगळ्या प्रकारचं स्वागत आपण त्या दिवशी परिक्रमाचं करणार आहे. आणि माझ्या मते या काळामध्ये आपण सगळ्यांनी उपस्थित राहून हा साधारण चौदा किलोमीटरचा बारा किलोमीटरचा परिक्रमाचा परिसर आहे. या परिसरा या परिक्रमामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावे अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि ह्या संदर्भात येणाऱ्या भक्तांना अनेक प्रकारच्या आपण ग्रीन क्लीन Shirdi च्या फाउंडेशनच्या माध्यमातून, Shirdi च्या ग्रामस्थांच्या माध्यमातून हेल्पलाईन असेल, ॲम्ब्युलन्स असेल, अनेक प्रकारचे डॉक्टर्स आहे, सगळ्या प्रकारची व्यवस्था आपण उपलब्ध करून दिलेली आहे. म्हणून ह्या पंधरा मार्च होणाऱ्या परिक्रमासाठी आपण सगळ्यांनी, साई भक्तांनी, Shirdi च्या ग्रामस्थांनी, परिसराच्या सगळ्या जे जे बाबांना भक्त आहे बाबांच्या, या सगळ्यांनी या परिक्रमामध्ये सामील व्हावं. आणि येणाऱ्या सुद्धा भाविकांना आमची विनंती आहे, या कोरोनाच्या संदर्भात जसं डॉक्टर गोंदकर साहेबांनी सांगितलं त्या संदर्भात सुद्धा आम्ही मार्गदर्शन करणार आहोत. तेव्हा सगळ्यांनी परिक्रमाच्या संदर्भात यावं अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो.
ग्रीन अँड क्लीन Shirdi व Shirdi ग्रामस्थ यांच्या वतीनं येत्या रविवारी पंधरा मार्चला Shirdi Parikrama सद्गुरू महंत रामगिरीजी महाराज, त्याचप्रमाणे सद्गुरू महंत जंगलीदासजी महाराज व सर्व धर्मीय अनेक साधू संतांच्या उपस्थितीत या परिक्रमेचा आपण शुभारंभ करत आहोत. गेल्या सव्वा महिन्यापासून आपण सर्व शिर्डीकर या परिक्रमेचा प्रचार व प्रसार परिक्रमा करूनच करत आहोत. गेल्या काही दिवसापासून जो अनुभव शिर्डीकर घेत आहेत तो अनुभव संपूर्ण जगाला, संपूर्ण विश्वाला मिळावा याकरता शिर्डीकरांच्या वतीनं सर्वांनी या परिक्रमेत सहभागी व्हावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो. आपण सर्व जाणतोच की Saibaba ंवर आपली अपार श्रद्धा आहे. बाबांनी जे काही कार्य या भूमीत केलेलं आहे त्यांचं वास्तव्य या भूमीत होतं आणि त्यांचा जो काही पदस्पर्शाने या संपूर्ण ज्या Shirdi च्या सीमा आहेत, ज्या शिव आहेत, त्या पवित्र झालेल्या आहेत. त्या ठिकाणी एक ऊर्जा निर्माण झालेली आहे आणि याच ऊर्जेच्या ओढीने संपूर्ण जगभरातील साई भक्त या ठिकाणी येतात. बाबांच्या साई चरित्रात नमूद असल्याप्रमाणे अध्याय क्रमांक एक मध्ये ज्यावेळेस Shirdi मध्ये पटकी महामारीसारखा रोग आला होता त्यावेळेस बाबांनी स्वहस्ते दळून दळण दळून Shirdi तील महिलांकरवी या सीमेवर एक अशी रेखा ओढली होती की जेणेकरून त्यांनी त्यावेळेस या रोगाला प्रतिबंध केला होता. काल परवा करोनाच्या पार्श्वभूमीवर जगाने देखील त्या करोनाला महामारी असं रूप या ठिकाणी त्यांनी महामारीची घोषणा त्यांनी केलेली आहे. आणि मग कधू नव्हे ते बाबांच्या त्याच शिकवणीवर चालण्याची गरज या निमित्तानं आहे. या संपूर्ण परिक्रमेचा जो मार्ग आहे तो चौदा किलोमीटरचा आहे. परिक्रमा सुरू करताना कुठल्याही तीर्थक्षेत्राचे ज्याप्रमाणे त्र्यंबकेश्वर असेल, त्याप्रमाणे साधारणतः मथुरा, काशी, वृंदावन इतकंच काय तर मक्का मदिनाचे देखील एक परिक्रमा होते. Shirdi त या निमित्तानं श्री Saibaba ंची Shirdi Parikrama या निमित्तानं सुरू होत आहे.
आणि ग्रामस्थ यांच्या वतीने Shirdi परिक्रमेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी दोन ते तीन वेळेला स्थानिक ग्रामस्थ तसेच साईभक्त यांनी ही फेरी पूर्णही केलेली आहे.
ही फेरी करण्यामागचा उद्देश असा आहे की Shirdi मध्ये आल्यानंतर Saibaba ंचं दर्शन झाल्यावर पुढे काय करायचं भक्तांना प्रश्न पडतो. अशा वेळेला एक त्या भक्ताला स्वतःच्या मनाला समाधान लागावं आणि बाबांची आपल्यावर कृपादृष्टी व्हावी, त्या दृष्टिकोनातून आपण ह्या पावनभूमीमध्ये ज्या ठिकाणी बाबांनी पदस्पर्श केलेला आहे या ठिकाणी जर आपण या फेरी फेरीमध्ये आपण अशी जर केली तर आपले सुद्धा या ठिकाणी जे मनामधील जे आपले मागणी असेल किंवा शरीर स्वास्थ्यासाठी काही असेल तर ते पूर्ण होईल अशी एक भावना सर्वसाधारण असते आणि ती पूर्ण व्हावी म्हणून नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. Saibaba ंच्या काळामध्ये सुद्धा ज्या वेळेला या ठिकाणी पटकीसारखा आजार या ठिकाणी आला होता आणि त्यावेळेला पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी थैमान घातलं होतं, त्यावेळेला सुद्धा बाबांनी या Shirdi च्या शिवेवरती स्वतः दळून पीठ या ठिकाणी टाकलं होतं आणि त्या रोगाला प्रतिबंध केला होता. येणाऱ्या साई भक्तांना, शिर्डीकरांना कुठलाही त्रास होऊ नये, त्याचा प्रादुर्भाव वाढू नये म्हणून आपण Saibaba ंच्या माध्यमातून या ठिकाणी हा एक प्रयोग करत आहोत आणि यातून एक शिर्डीकरांना, इतर लोकांना सुद्धा एक संदेश देणार आहोत की करोना आजार हा जरी भयानक असला तरी जर आपण त्या ठिकाणी त्याची व्यवस्थित जर काळजी घेतली तर कुठल्याही प्रकारे तो धोकादायक आहे असं नाही आहे.
परिक्रमाची आयोजित केलेली ही परिक्रमा फेरी काढलेली असताना त्यामध्ये सर्व ग्रामस्थांनी सहभागी व्हावे आणि ही बाबांनी सुरू केलेली आहे. त्यामुळे बाबांनी विश याच्यावर दळून पीठ टाकलं होतं तेव्हा याची साथ आलेली होती कॉलरा, त्याच्यामुळे बाबांनी हे नियोजन करून पीठ स्वतः जात्याने दळून आपल्या याच्यावर विष याच्यावर टाकून दिलं होतं शिवेवर. आणि आता तसेच आपण या परिक्रमेच्या वतीने पीठ दळून सर्व शिवांवर टाकून व ती फेरी काढण्यात आली. व त्या फेरीमध्ये सर्व ग्रामस्थांनी, साई भक्तांनी सहभागी व्हावे ही ग्रामस्थांची पण विनंती आहे.